पण राजकीय दृष्ट्या आम्हाला काडीचाही फरक पडत नाही की हे एकत्र आले काय किंवा वेगळे लढले काय, कारण त्याच्याने परिणाम काही होणार नाहीये.
हम्म.
महायुतीची सत्ता या मुंबई महानगरपालिकेमध्ये शंभर टक्के येणार. आणि राहिला प्रश्न की आम्ही आता का बोलतोय, तर अशातला फरक नाहीये.
हम्म.
ज्यावेळी निवडणुका डिक्लेअर झाल्या त्यावेळेपासून आदरणीय देवेंद्र फडणवीस, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या दोघांच्याही स्टेटमेंट होत्या. एकत्र पत्रकार परिषदेमध्ये पण दोघेही बोलले की महायुती म्हणून आम्ही मुंबई महानगरपालिका लढणार आहोत, कारण देशातलं एक महत्वाचं शहर आहे आणि या शहराची मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीने याच्यापूर्वी होती, आता आमच्याकडे विकसनशील भारताचं स्वप्न आहे आणि त्याच्यामध्ये मुंबईचा हिस्सा फार मोठा असणार आहे आणि ती मुंबई महायुतीच्या ताब्यात असली पाहिजे, तरच ही प्रगती आम्ही करू शकतो आणि त्यासाठी आम्ही एकत्र लढण्याचं ठरवलंय.
हम्म. हम्म. बर. हम्म.